Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला तालुका ग्रामीण पोलीस स्टेशन येथे महिला दिनानिमित्त महिला पोलीस पाटील व पोलीस कर्मचारी यांचा पोलीस निरीक्षक श्री संदीप मंडलिक यांच्या हस्ते सन्मान. येवला ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंडलिक साहेब, पी एस I Bahir साहेब यांच्या संकल्पनेतून व पोलीस पाटील संघ महाराष्ट्र राज्य यांचे अध्यक्ष येवला तालुका भगवान सावडे, राज्य प्रसिद्धी प्रमुख मारुती पिनगट, जिल्हा उपाध्यक्ष मुजम्मिल चौधरी, पोलीस पाटील पाटोदा, जिल्हा संघटक दत्तात्रय आहेर, तालुक्यातले चौरस पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत तालुक्यातील महिला पोलीस पाटील, महिला पोलीस कर्मचारी तसेच होमगार्ड यांचा महिला जागतिक दिनानिमित्त पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक साहेब यांच्या हस्ते सत्कार समारंभ पार पडला. यावेळी उत्कृष्ट कार्य केलेले पाच महिला भगिनी पोलीस पाटील यांना पोलीस पाटील संघातर्फे सन्मान चिन्ह, पोलीस विभागातर्फे प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. या व्यतिरिक्त प्रत्येक पोलीस पाटील भगिनींना प्रशस्तीपत्रक, शाल, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी वंदना राऊत, प्रीती सोनवणे, सविता गायकवाड, मुरकुटे मॅडम, राजपूत मॅडम इत्यादी महिला पोलीस पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पोलीस हवालदार रणधीरे मॅडम ह्या होत्या. यावेळेस कदम madam, Dhakane madam, Mahajan madam, Wagh madam, Randhire madam, Nikam madam, Jadhav madam, Gujar madam इत्यादींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोपनीयचे पिंपळे दादा, मोरे दादा, पवार दादा, संसारी जाधव, ताडगे, हेंबाडे, ठोंबरे, पल्हाड दादा इत्यादींनी व्यवस्थितपणे प्रयत्न केले. सूत्रसंचालन उंदीरवाडीचे पोलीस पाटील वंदना राऊत मॅडम, तर आभार प्रदर्शन पाटोदा गावचे पोलीस पाटील जिल्हा उपाध्यक्ष मुजम्मिल चौधरी यांनी मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना शेख, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.